उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मंडळी, आपण मागच्याच भागामध्ये भेटलो आहोत सुप्रसिद्ध रंगभूषाकार उल्लेश खंदारे सरांना. हा गप्पांचा सिलसिला आपण आज पुन्हा पुढे सुरू कर सुरू करूया. नमस्कार उल्लेश.
नमस्कार नमस्कार.
सरांनी गेल्या वेळी सांगितलं की रंगभूषा म्हणजे मेकअप ज्याला आपण म्हणतो, केवळ चेहऱ्यावरच्या उणीवा भरून काढणं नव्हे, तर चेहऱ्यावरची जी आपली उपांग असतात, डोळे असतील, नाक, ओठ, भुवया, ह्याच्या माध्यमातून चेहऱ्यावरचे हावभाव जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रभावीपणे पोचवणं ह्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. रंगभूषेचं क्षेत्र म्हणूनच अतिशय महत्त्वाचं ठरतं अभिनयाच्या, नृत्याच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये. सरांचा अनुभव ह्या क्षेत्रातला फारच मोठा आहे. अनेक परदेशी शो त्यांनी केले आहेत, अनेक नाट्यस्पर्धांमध्ये त्यांचा सहभाग आहे, नवीन नवीन नाटकं येत आहेत. त्यांचा अनुभव पुन्हा एकदा जाणून घेऊया आपण. सर, आपण मराठीमध्ये तर खूप काम केलेलं आहे, पण आपण एका गुजराती नाटकामध्ये सुद्धा रंगभूषेच्यासाठी काम करत आहात.
येस.
कोणतं नाटक आहे ते?
ते मला वाटतं एक सात आठ वर्षापूर्वी आम्ही केलं होता प्रयोग. ते नाटकाचं नाव होतं मन मळे त्या मेळो.
मळे मन मळे त्या मळो.
म्हणजे ते मराठीतलं गाजलेलं सुखांशी भांडतो आम्ही,
अरे वा, हे माहिती नव्हतं.
हो, चिन्मय मांडलेकरांचं. तर ते नाटक आम्ही ते गुजरातीमध्ये केलं मनोज जोशी यांनी, ज्यांच्यासोबत मी गेले कित्येक वर्ष चाणक्यसारखं हिंदी नाटक करतोय.
जोशी यांनी
चाणक्य नाटकाचे किमान सोळाशे ऐंशी शोज मी केलेले आहेत रंगभूषेच्या माध्यमातून.
माध्यमातून.
आणि त्यात भूमिकाही करायचो छोटीशी. आणि त्या नाटकामुळे मला परदेशवारी घडली. पहिल्यांदा अमेरिकेत जायची संधी मिळाली.
खूप मोठी संधी ज्याची सगळे स्वप्न बघतात.
आणि भारतातला एकूण एक हा भारतातला एकूण एक कोपरा, मला वाटतं एकही राज्य नसेल की मी तिकडे गेलेलो नाही आहे. म्हणजे कारण मराठीच्या नाटकातून किंवा इथे आपल्याला आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित असतं, जास्त तर तुम्ही इंदोरपर्यंत जाऊ शकता.
जाऊ शकतो.
परंतु हिंदी नाटकामुळे मला परदेशवारी घडली. त्याच्यानंतर गुजराती नाटकात खूप छान अनुभव, मोठे मोठे निर्मात्यांशी मला बोलता आलं, भेटता आलं, त्यांच्या सानिध्यात राहता आलं.
सर, याचा दोनशे वीस प्रयोग, थोडे थोडके नाही मंडळी, दोनशे वीस प्रयोग ह्या नाटकाचे झालेले आहेत.
हो, गुजराती नाटकाचे खूप छान.
आणि मला हे पण सांगायला आवडेल की गुजराती मराठीचं आदान प्रदान चालू असतं.
Yes yes yes.
आई रिटायर होते भक्ती बर्वेंचं, बा रिटायर थेशे म्हणून आलेला नाटक किंवा इथून तिथे गेलेलं नाटक.
हो, येस, हो हो. हो, तेच काय, तुम्हाला तो आपल्या एवढ्या ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणीताई हट्टंगडी आज सुद्धा मराठीतून नाटकं करत असताना त्या गुजराती रंगभूमीवर सुद्धा कार्यरत आहेत बरं का.
सक्रिय राहतात.
मला अभिमान आहे त्यांचा जास्त, कारण मला त्यांच्यासोबत आता दोन अडीच वर्ष काम करायची संधी मिळाली चार चौघीच्या माध्यमातून.
त्यांच्या संधी मिळेल.
आता चार चौघी थांबल्या थांबलेल्या मला वाटतं आठ पंधरा दिवसात त्यांनी गुजराती थिएटर सुरू केलं.
सुरू केलं लगेच.
परवा बोलणं झालं ताईंशी, म्हणलं काय ताई कुठे आहात? अरे गुजरातीचे प्रयोग. म्हणलं ताई आराम. अरे कसला आराम, रंगभूमीसाठी करायचं. म्हणजे इतकं छान बोलल्या त्या.
तेच मला वाटतं त्यांना जास्त ऊर्जा देत असेल.
ऊर्जा.
पण गुजराती रंगभूमीवर काम करताना तुम्हाला काही अडचण किंवा असं काही जाणवलं?
नाही, अजिबात नाही. काय, कारण हां, वातावरण तसंच खेळीमेळीचं.
वातावरण तसंच खेळीमेळीचं.
आणि कारण कसं आहे माहिती आहे का, की त्यात आमच्या निर्मात्या होत्या चारू जोशीजी होत्या, कौस्तुभ त्रिवेदीसारखी मोठी होती, कमलेश मोतासारखे म्हणजे ज्येष्ठ अभिनेते, या सगळ्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली.
अभिनेता.
खूप चांगली चांगली लोकं आहेत.
बर
मराठीचं आदानप्रदान तुम्ही बोलल्याप्रमाणे होतच राहतं. गुजरातीतली नाटकं येत राहतात. मध्यंतरी एक सफरचंदसारखं नाटक आलं, जे गुजराती रंगभूमीवर गाजल्यामुळे ते मराठीत आणलं गेलं आणि मराठीत ते छान चाललं.
हो हो. मराठीमध्ये आणलं गेलं. बरोबर.
तसंच मग म जसं मी मन मिळे त्या मिळो म्हटलं ना, मराठी रंगभूमीवर तर गुजरातीत आलं ते, आणि ते सुद्धा आम्ही बऱ्या प्रकारे प्रयोग केले आले.
भरपूर त्याच्यामध्ये अनुभव घेतला.
खूप छान.
म्हणजे वेगवेगळ्या भाषांमधला सुद्धा अनुभव, हिंदी आहे, गुजराती आहे, असा वेगळ्या भाषांमधला सुद्धा अनुभव सरांना घ्यायला मिळालाय.
Yes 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 yes
सर, आत्ताच आपण उल्लेख केला की मनोज जोशी प्रसिद्ध अभिनेते म्हणून, म्हणजे मनोज जोशींचं खूप मोठं काम आहे रंगभूमीवरचं.
yes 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 yes.
पण खरं सांगू सर, ते सगळ्यांना माहीत झाले ना त्या पेज थ्री मधल्या त्यांच्या भूमिकेमुळे.
<laughs> खरी
तर हेच ते मनोज जोशी जे सगळ्यांना खूप आवडायला लागले त्याच्यानंतर, त्यांचं आपण वैयक्तिक रंगभूषाकार म्हणून जवळजवळ सोळा चित्रपटांमध्ये, नाटकांमध्ये त्यांच्याबरोबर काम केलं.
येस येस येस.
कसा अनुभव आहे त्यांच्याबरोबर काम करण्याचा?
खूप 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 म्हणजे अनुभव काम करण्याचा नाही तर त्यांच्याकडून मला बऱ्याच काही गोष्टी अशा शिकायला मिळाल्या. कारण परफेक्शनिस्ट म्हणतात ना काही कलावंत, त्यांच्यामध्ये मी त्यांचं नाव आवर्जून घेईल.
बरोबर.
आज सुदैवाने ते पद्मश्री आहेत ते, आणि त्यांच्यासोबत संपूर्ण भारतभर फिरता आलं, मला बरंच काही शिकता आलं.
अच्छा. हो, प्रश्न.
चाणक्यसारखं नाटक करणं, कारण त्याच्यामध्ये सतरा कलाकार पण बावीस भूमिका, प्रत्येक कलाकार ऑन स्टेज त्यांना चेंज करावं लागतं. एक भूमिका झाली की दुसऱ्या भूमिकेत असतो, मग संपूर्ण गेटअप प्रेक्षकांना कळलं नाही पाहिजे की तोच तो कलाकार आहे का.
कलाकार आलाय.
आणि जेव्हा आम्हाला संपूर्ण कर्टन कॉल आम्ही घेतो की जेव्हा लिस्ट वाचली जाते की अमुक अमुक ही भूमिका, ती भूमिका, तू भूमिका, एक आर्टिस्ट, तेव्हा प्रेक्षक अरे हाच का होता तो, म्हणजे इतकं ते क्रेडिट मिळतं कळत न कळत रंगभूषाकाराला.
रंगभूषाकारांना प्रश्न.
मला खूप बरं वाटतं.
बरोबर आहे.
आज जवळजवळ सोळाशे ऐंशी प्रयोग याचा जवळजवळ बारा तेरा वर्षाचा मी कार्यकाल त्यांच्यासोबत काढला आणि बऱ्याचशा हिंदी फिल्मसाठी त्यांच्यासोबत एक पर्सनल मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करायची संधी मिळाली.
नाटकांमध्ये
खूप छान अनुभव आणि आजसुद्धा त्यांच्या संपर्कात असतो. आज बरंच काही त्यांच्याकडून शिकता आलं, त्यांच्यासोबत राहता आलं आणि आजही त्यांच्यासोबत मी कार्यरत आहे. खूप छान वाटतं.
सर म्हणाले ना की मला त्यांच्याकडनं खूप शिकता आलं, ही बाब मला खूप महत्त्वाची वाटते. कारण कसं माहिती आहे, टिपकागदासारखा असेल माणूस जर का, तर तो काहीतरी शिकू शकतो. एकदा जर आपण असं ठरवलं की आपल्याला सगळं यायला लागलंय, तर मग शिकण्याची स्टेजेस थांबून जाते आणि मग पुढे फार काही नवीन घडता घडवता येत नाही.
खरी गोष्ट. खरंच खरंच खरंच. नाही, ह्याच्यासाठीच मी एक सांगेल तुम्हाला, माफ करा मी कापतोय, कारण काय की आज आज जरी मला वाटत असलं मी आज पंचवीस वर्ष एवढं कार्यरत आहे, मी एवढं शिकलो, पण मला खरंच वाटतं मला अजून काही येत नाही.
नक्की नक्की. नाही नाही, अरे नक्कीच सर, तुमच्याशीच तर गप्पा मारायच्या आहेत.
मला खूप काही शिकायचं आहे, याच्यामध्ये खूप शिकण्यासारखं आहे. शिक्षण कधी थांबत नाही.
थांबत नाही.
पण मला आज दुर्दैवाने सांगावं वाटतं की आज काही क्षणासाठी रंगभूषा क्षेत्रात आलेली असतात मेकअप आर्टिस्ट, त्यांना काय वाटतं की आपण एक सहा महिने वर्षभर केले की आपण मेकअप आर्टिस्ट बनलो.
बनलो.
पण नाही मित्रांनो, मी रिक्वेस्ट करतो त्यांना की तुम्ही चांगला गुरु बघा, शिका, त्यांना असिस्ट करा. दहा दहा वर्ष ही साधना आहे, जितकं शिकेल तितकं कमी आहे. खूप काय प्रोस्टेटिक मेकअप आहे आज बघा, आणि यात, यात पैसाही खूप आहे. तुम्ही एक प्रोफेशन व्यावसायिक म्हणून तुम्ही याच्याकडे बघा, खूप म्हणजे खूप काही करता येईल, तुम्ही करू शकता तुम्ही.
करार.
कारण आजकाल बरेचशा मुली येतात माझ्याकडे, कुठेतरी पार्लर दोन तीन महिन्याचा कोर्स करतात आणि सर मी मेकअप आर्टिस्ट झाले, मला तुमच्यासोबत काम करायचं आहे.
बरोबर.
अच्छा असं आहे का, मी ठीक आहे या. मग मी त्यांना नाटकाला बोलवतो, त्यांना बघतो. मग जेव्हा ते बघतात माझी रंगभूषा, गेटअप बघतात, दाढी मिशा, वीग लावलेलं, जळलेलं, कापलेलं, भाजलेलं, हे जेव्हा बघतात तेव्हा अरे ह्याला म्हणतात मेकअप.
म्हणतात रंगभूषा.
मग आम्ही काय शिकलो? कारण नुसतंच कॉम्पॅक्ट लावता आलं किंवा एखादं ब्रायडल प्लेन मेकअप करता आलं म्हणजे रंगभूषा नाही.
भूषा नाही.
हे मी माझं मी त्यांना या मुलाखतीच्या माध्यमातून सांगू शकतो. खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप शिका.
शिकण्यासारखं.
कारण परदेशात जातात लोक, लंडनमध्ये, अमेरिकेत, पण प्रत्येकाची परिस्थिती नसते तशी.
हो हो. नसते नसते.
शंभरात एखादा जाऊ शकतो, पण सगळ्यांची नसते. पण इथं खूप ज्ञान आहे. चांगले गुरु बघा, चांगले शिक्षक बघा. आज अकॅडमी ऑफ थिएटर आर्टसारखे विद्यापीठामध्ये नाट्यशास्त्र विभाग आहेत, पुण्यामध्ये ललित कला आहे, खूप चांगले चांगले रंगभूषा क्षेत्र आहे.
बरोबर.
तुम्ही बघा, शिका, त्यातून प्रगल्भ व्हा आणि चांगले उत्तम मेकअप आर्टिस्ट व्हा.
सरांनी सांगितलं ही बाब खूप महत्वाची आहे. शिकण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे मेहनत हवी आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेशन्स. अतिशय महत्वाची बाब आहे.
करेक्ट.
दोन दिवसामध्ये काहीही शिकून होत नाही जरी असं आपल्याला वाटत असलं तरी. आणि तुम्ही जे म्हणालात की खूप छोट्या छोट्या बाबी असतात की ज्याच्यातनं तुम्हाला काय काय शिकायचं असतं आणि घडवायचंही असतं. तर रंगभूषा सोपी वाटत असली तरी तितकी सोपी गोष्ट नाहीये. एक मोठं शास्त्र आहे, एक मोठं क्षेत्रही आहे, दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही जे म्हणालात ते अगदी बरोबर आहे सर, की ह्याच्यामध्ये तुम्ही किती कराल, जसं तुम्ही प्रॉस्थेटिक मेकअपचा उल्लेख केलात, खूप आजकाल ही बाब पुढे नेली जाते. तर क्षेत्र खूप आहेत, कसा अनुभव घ्यायचा आणि कसं वापरायचं हे शेवटी ज्याच्या त्याच्यावर आहे. सर, आपण आता जे बोललात की त्यांच्याबरोबर काम करताना शिकलो वगैरे, शिकणं आणि शिकवणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत आणि बऱ्याच वेळा असं होतं की लोकांना स्वतःला खूप येतं पण शिकवणं तेवढं सोपं जात नाही. आपण जवळजवळ एक्क्याऐंशी कार्यशाळा केलेल्या आहेत. सरांनी एक्क्याऐंशी कार्यशाळा केल्या आहेत. त्याशिवाय त्यांच्या गुरूंसाठी ते विविध उपक्रम, त्यांच्या आठवणीसाठी, त्यांच्याकडनं जे शिकले ते ज्ञान लोकांना देण्यासाठी ते वेगवेगळे उपक्रमही आपण राबवत असता. इव्हन मुंबई विद्यापीठाची जी अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स आहे तिथे आपण व्याख्याता किंवा फॅकल्टी मेंबर आपण म्हणतो तशा पद्धतीने सुद्धा काम करता. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, रंगभूषा सोपी वाटते की शिकवणं सोपं वाटतं?
<laughs> प्रश्न तसा खूप अवघड आहे मला वाटतं. रंगभूषा तशी सोपी म्हणता येत नाही, परंतु शिकवणं मात्र सोपं आहे. आणि मी गुरूंकडून ते शिकलो की ज्ञान दिल्याने वाढतं, कमी होत नाही. हातचं राखून काही शिकवायचं नाही. जेवढं तुम्ही शिकलात ते तुम्ही लोकांपर्यंत मांडा, जेणेकरून तो त्यांनाही त्यातून बोध घेता येईल आणि काहीतरी शिकता येईल, असं मला वाटतं.
मांडा.
आणि मी तेच करत आलो आहे. माझं शिक्षण खूप कमी आहे, मला दुर्दैवाने पुढे शिकता आलं नाही, परंतु गुरु मिळाले मला बोरकर काकांसारखे, त्यांच्या सान्निध्यात राहून ॲज अ प्रॅक्टिकल्स ज्ञान. मला तर बरेचसे करोना काळामध्ये बरेचसे दिग्दर्शक किंवा संस्था म्हणायचे, सर आपण एक मेकअपचा वर्कशॉप घेऊया, सेशन घेऊया.
बरोबर.
म्हणलं नाही, तुम्ही कितीही पैसे द्या, कारण हे प्रॅक्टिकल्स ज्ञान आहे, हे लेक्चर देऊन होणारं ज्ञान नाही.
ऑनलाईन. बरोबर. होणार नाही.
रंगभूषा हे एकमेव आहे. तुम्ही लेखनाचे क्लासेस घेऊ शकता, अभिनयाचे क्लासेस घेऊ शकता तुम्ही ऑनलाईन, जसं करोना काळात पाहिलं.
घेऊ शकतो.
पण makeup is a practical theory.
बरोबर.
हे तुम्ही प्रत्यक्षात त्या कलाकारावर रंग लावून चेहऱ्याला तर कलाकारांना समजू समजू शकता की लायनर लावण्याने कितीपर्यंत लोकांपर्यंत तुमचा डोळा पोचणार आहे.
पोचणार आहे.
तुम्हाला लिप्स आहेत, परंतु लिप्स रंगवल्यामुळे ती लोकांपर्यंत कशी पोहोचेल?
कितीपर्यंत?
कारण की मेकअपमुळे आज तुम्ही बघताय की आज दशावतारसारखं नाटक आहे, कोकणामध्ये हा खूप मोठा प्रकार आहे.
हो.
आपण महाराष्ट्रात किंवा मुंबईमध्ये थिएटर बंदिस्त आहेत, परंतु तुम्ही जर कोकणात गेलात तर तुम्हाला सगळं ते ओपन पॅसेज आहे.
ओपन थिएटर. ओपन थिएटर.
तुम्हाला इथे पाचशे दोनशेचं कॅपॅसिटीचे थिएटर नसतात, तर कोकणामध्ये मोकळ्या पे दोन दोन तीन तीन पाच पाच हजार असतात.
हजार लोक बसतात.
आणि शेवटच्या ऑडियन्सपर्यंत प्रेक्षकांना पोचण्यासाठी तुम्हाला तो राम, रावण, सीता हे भव्यप्रमाणे दाखवता येतं.
दाखवावे लागतात.
आणि दशावतारी ज्याला आपण मेकअप म्हणतो, मग तुम्ही बघता जर जवळ, अरे एवढे मोठे डोळे, अरे एवढं मोठं लायनर, अरे एवढं मोठं काजळ, पण का केलं जातं? शेवटच्या ऑडियन्सला ते दिसलं पाहिजे.
प्रेक्षकाला ते.
पाच हजार प्रेक्षक असतात. आणि आजही काही आत्ताचे कलाकार असतात असतात मालिकेमध्ये कामं करतात आणि जेव्हा एखाद्या नाटकात येतात, कारण मालिकेचा मेकअप वेगळा असतो आणि थिएटरिकल मेकअप वेगळा असतो.
मी आता तुम्हाला तेच विचारणार होते.
हां, तर काय असतं की त्यांना सवय असते नाजूक लायनर, नाजूक काजळ लावायची. आणि जेव्हा ते आमच्यासारख्यांकडे बसतात, आम्ही जेव्हा करतो, सर हे खूप लायनर झालं, सर प्लीज सर हे कमी करा, मग मग त्यांना सांगावं लागतं, बाळा तू जिथे बसलेली आहेस तिथे आणि तुझ्या मिरर आरशामध्ये फक्त दोन फुटाचा डिफरंट आहे आणि तू त्या आरशात बघू नको. शेवटच्या ऑडियन्स कुठे बसलेला असतो? शिवाजी मंदिर यशवंत नाट्यगृहामध्ये, ते बघ.
तिथून मग
शेवटच्या ऑडियन्सला तुझा डोळा दिसता आला पाहिजे, तुझी लिप्स दिसता आला पाहिजे, चेहऱ्याचे हावभाव दिसल्या पाहिजेत.
भावभाव दिसलाय. अगदी बरोबर आहे.
जर तुमच्या चेहऱ्याचे हावभाव दिसल्या नाही तर त्याचा उपयोग काय रंगभूषेचा?
उपयोग. बरोबर आहे.
तुम्ही म्हणाला ते अगदी बरोबर. म्हणजे मी मध्ये वाचलं होतं की ज्याला आपण उपांग म्हणतो चेहऱ्यावरचे, डोळे, नाक, ओठ, भुवया, आणि आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचे हावभावामधनं देखील आपण बोलतो, आपली बॉडी लँग्वेज, शारीर भाषा, त्याच्यामधून आपण बोलतो.
येस.
आणि म्हणून सर म्हणाले ते अगदी बरोबर आहे की टीव्हीवरचा किंवा पिक्चरमधला मेकअप आणि नाट्यासाठी केलेला मेकअप या दोनमध्ये खूप तफावत आहे आणि ती समजून घेऊन तो केला पाहिजे.
खूप खूप
हे तुम्ही अगदी बरोबर. आणि तुम्ही दुसरं जे म्हणालात की ज्ञान दिलं दिलं पाहिजे. मराठी एक गाणं होतं, ज्ञान दिल्याने दान, ज्ञान दिल्याने दान वाढते. तसं आहे ना, दान दिलं ज्ञानाचं की ज्ञान वाढतं, तसंच आहे.
खरी गोष्ट.
अगदी बरोबर बोलला तुम्ही सर. सर पण तुम्ही आपण हे जे तुम्ही निर्णय व्याख्यानं वगैरे जी घेत राहता ह्याच्यामध्ये तुम्ही नॅचरली प्रॅक्टिकलही दाखवूनच ती व्याख्यानं घेत असाल.
Yes, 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 yes. त्यांना एक दिव- कसं असतं, तीन दिवसाची एखादी कार्यशाळा घेतो, त्यात संपूर्ण वस्तूचं ज्ञान दिलं जातं, संपूर्ण त्यांना समजवलं जातं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सेशनमध्ये माझं असं स्किन टोन, स्किन टोन खूप महत्त्वाचा असतो. कारण जरा जरी रंग चॉकी झाला मेकअप, तो स्टेजवर दिसणाऱ्याला विचित्र दिसतो. कारण इथे आपला चेहरा असतो, बाकी हातपाय आपले जर तसे जर नॅचरल टोनचे असते तर बोलतो अरे हा किती चॉकी झाला मेकअप, किती विचित्र दिसतोय. त्यामुळे तुम्हाला स्किन टोनचं नॉलेज असणं गरजेचं आहे.
म्हणजे इथे पुन्हा चित्रकलेचं ज्ञान, रंगांचं ज्ञान, प्राथमिक ज्ञान तर असणं खूप गरजेचंच आहे.
हो, येस, येस. <clears throat> गरजेचं.
आणि व्यक्तीनुसार स्किन टोन बदलतो तसा तुमचा मेकअपही बदलत जाणार आहे.
Yes, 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 yes.
अगदी बरोबर. सर मी आता थोडंसं वेगळ्या विषयाकडे घेणार आहे तुम्हाला, म्हणजे असं की मला असं विचारायचं की एक मराठी माणूस, मराठी माध्यमातून शिकलेले, मराठी नाट्यसृष्टीमध्ये तुम्ही खूप काम केलेलं आहे. आमचा हा जो यूट्यूब चॅनेल आहे हा आहे मराठी शाळांसाठी, मराठी भाषेच्या पुरस्कारासाठी किंवा ती वाढवण्यासाठी. आमच्या ह्या मराठी शाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या रंगभूषेच्या माध्यमातून आपण काही उपक्रम सुचवाल का? म्हणजे मला असं म्हणायचंय, मगाशी आपण बोलताना असं सहज बोललात की माझं शिक्षण फार झालं नाही. मला असं वाटतं की फक्त पुस्तकी शिक्षण हे काही महत्वाचं नाहीये, व्यावसायिक शिक्षण, कोणत्याही क्षेत्रातलं शिक्षण हे महत्वाचं आहे. तर आमच्या ह्या मराठी शाळांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही असं काही एखादा उपक्रम म्हणा किंवा काही कार्यशाळा सुरू करता येईल का, किंवा असं काही तुम्ही सुचवू शकाल का?
नक्कीच, नक्कीच. त्यासाठी सर्वप्रथम मी आ- आभार मानतो आणि धन्यवाद देतो पल्लवी फाउंडेशनचे, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात कल्चरल ॲक्टिव्हिटीज या संस्थेतून राबवल्या जात आहेत. आता मी ज्या स्टुडिओमध्ये बसलो आहे, इतका सुंदर हा प्रोफेशनली स्टुडिओ वाटतोय आणि मी पहिल्यांदा आलो आहे. आता मी बाहेर गेल्यानंतर बऱ्याच माझ्या नाट्यक्षेत्रातल्या, चित्रपट स- क्षेत्रातल्या कलावंतांना सांगेल की तुमचं काही पर्सनल रेकॉर्डिंग असेल किंवा तुमचं गाणं रेकॉर्डिंग किंवा एखादी मुलाखत, तर तुम्ही या स्टुडिओला नक्की भेट द्या.
नक्कीच मंडळी, हा जो स्टुडिओ आहे एका चक्क मराठी शाळेने केलेला स्टुडिओ आहे, अतिशय अद्ययावत आणि जास्तीत जास्त सुसज्ज असा हा स्टुडिओ. तर सर ह्या स्टुडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर सगळ्या ज्या मराठी शाळा किंवा आमचा हा यूट्यूब चॅनल जे बघणारे लोक आहेत यांच्यासाठी, मराठी मुलांसाठी आपण काही उपक्रम करू शकतो का? समजा आम्ही एखादं जर या सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना घेऊन जर आम्ही एखादं नाटक करायचं ठरवलं तर त्याच्यासाठी आपण काही मदत करू शकता का?
नक्कीच, का नाही करणार मी, कारण मी सुद्धा मराठी आहे आणि मराठी शाळेतून शिकून मराठी वातावरणात मोठा झालेलो आहे. म्हणून मी एक सांगू इच्छितो, जर या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या जर प्रत्येक शाळेने या कलाकारांना कलागुणांना वाव देण्यासाठी जर एक जास्त एक छोटासा प्रयत्न आपण करूया बालनाट्याच्या माध्यमातून. जेव्हा जर तुम्ही बालनाट्य बसवायला सुरुवात केलीत तर मी उल्लेश खंदारे आज तुम्हाला शब्द देतोय की तुमच्या प्रत्येक छोटूशा बालनाट्यांना मी माझ्या पाच पाच तरी किमान प्रयोगांना मी माझ्याकडून मोफत रंगभूषा करून देईल. मग ती कितीही गेटअप, कितीही कलाकार असू दे, शंभरही कलाकार असू दे, मी मोफत तुम्हाला कार्यशाळेला किंवा रंगभूषा नाटकाला मोफत करेल.
खूप मोठी बाब.
कारण मला वाटतं प्रोत्साहन दिल्याने वाढतं आणि हे प्रोत्साहनच आहे. कारण आपण पैसे देऊ शकत नाही, परंतु माझ्याकडची कला तरी देऊ शकतो मी, तर हे करेल.
हो, हो. नक्कीच, नक्कीच. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जास्त अजून मोठं आश्वासन काय असू शकतं, की एवढा मोठा सुप्रसिद्ध रंगभूषाकार मराठी शाळांमधल्या मुलांसाठी आवर्जून येणार आणि त्याच्यासाठी जर आम्ही काही बालनाट्य करायचं ठरवलं तर त्यांचा सगळ्यांचा मेकअप किंवा ज्याला आपण रंगभूषा म्हणतो ती करून देणार. मला नाही वाटत की ह्याच्यापेक्षा जास्त मोठं काही आश्वासन असेल. चला तर माझं सगळ्या मराठी शाळांना आव्हान आहे की असं एक काहीतरी भव्य दिव्य नाटक सुद्धा आपण करू शकता, कारण सर म्हणाले शंभर कलाकार असतील तरी सुद्धा ते रंगभूषा करायला तयार आहेत. एक छान सुंदर बालनाट्य कोणत्याही विषयावरती तर आपण नक्कीच घडवून आणू शकतो आणि सरांची मदत तर नक्कीच घेऊ शकतो.
नक्कीच.
मंडळी, गप्पा कितीही करायच्या ठरवल्या तरी सुद्धा त्या संपणारच नाहीत, कारण सरांचा अनुभव खूप मोठा आहे.
नाही.
प्रचंड नाट्य त्यांनी केलेली आहेत, प्रचंड नाटकातल्या कलाकारांच्या रंगभूषा केलेल्या आहेत, परदेश प्रवास केलेत, इव्हेंट केले, शो केलेत, किती बोलू तेवढं कमी आहे. तर पण वेळ काही थांबत नाही आपल्या सगळ्यांसाठी. आज आपल्या माध्यमातून जेव्हा आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि आपल्या मराठी माणसांना सर आपण एक खूप चांगला आदर्श दाखवून दिलेला आहे. आपल्याला असं वाटतं कुठेतरी एक न्यूनगंड काही वेळा मराठी माणसांच्या मनामध्ये मला आढळून येतो की मराठी भाषेतनं शिकलो किंवा मी मराठी माध्यमातलं किंवा मराठी भाषा बोलतो तर मी कुठेतरी मागे पडेन, पण असं काही होत नाही.
नाही.
आणि मराठीमधली अनेक नावं आहेत की जी मराठी भाषेमध्ये शिकून सुद्धा उच्च पदावर पोचलेली आहेत. सरांनी तर यशोशिखर गाठलंय. अर्थात मी एक मात्र नक्कीच सांगेन की यशोशिखर आपल्याला नक्की गाठता येतं मेहनत केली आणि समर्पण वृत्तीने जर आपण काही केलं तर.
खरी गोष्ट.
पण त्याच्यावर टिकून राहण्यासाठी मात्र सतत मेहनत, सतत ध्यास घेणं हे अतिशय वे कर करतच राहावं लागतं. आज आलो आणि उद्या मी लगेच आर्टिस्ट बनलो किंवा मोठा बनलो असं मात्र होत नाही. इतकं पटकन काहीतरी घडणारं अजून तरी काही कुठच्याच क्षेत्रासाठी आलेलं नाहीये.
नाही.
त्यामुळे मला असं वाटतंय की त्याबरोबर अजून एक गोष्ट मला मुद्दामून सांगावीशी वाटते. मी जेव्हा सरांबद्दल माहिती जमा करत होते तेव्हा सगळ्या ठिकाणी मला सरांचा एक वेगळा उल्लेख आढळला.
तो म्हणजे असा होता की उल्लेखनीय यश तर त्यांचं आहेच, पण माणूस जपणारा रंगभूषाकार आहे. तर मी असं म्हणेन की आपण हे सुद्धा शिकायला हवंय की माणूस पण देखील जपता आलं पाहिजे. कला आहे, कलेमुळे आलेलं मोठेपण आहे, पण ते मोठेपण आल्यानंतर पाय जमिनीवर ठेवायचे कसे हे देखील आपण शिकायला पाहिजे सरांकडनं. आणि हे माणूस पण जपणारं मोठेपण आपण कसं अनुभवतो, कसं आपल्या आपल्या आचरणात आणतो, त्याच्यावरती मी जसं पहिल्यांदा म्हटलं तसं रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, अशा स्वतःच्या रंगाचा वेगळा ठसा जर सरांसारखा आपल्याला उमटवायचा असेल तर हे माणूस पण जपणं देखील आपल्याला यायलाच हवं. धन्यवाद मंडळी, आपण ह्या आमच्या व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल. नमस्कार सर.
नमस्कार, thank you.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.